आजमबाई आतार लोणंद आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी एक न नम्रतेचं निवेदन आपल्या सर्वांना देतोय की बंधू हो, मित्र हो, आज होळी हा होळीचा सण झाला काल, आज धुलवडीचा सण आहे. या दोन्ही सणाच्या मी सर्व सर्व सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण मोठ्या आनंदानं होळी, रंगपंचमी, धुलवड साजरी करतोय. त्याचप्रमाणे आपण सगळ्या मराठी, मुस्लिम सर्व सणांचा, ख्रिश्चन, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये संस्कृतीमध्ये ज्या जे सण समाविष्ट झालेले सगळ्या सणांचा आपण मनापासून खेळीमेळीने मिळून मिसळून आनंद घेत असतो. आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं तर आज बारावी आणि दहावीच्या पण परीक्षा संपलेल्या आहेत. आता पाचवी ते नववीपर्यंतच्या परीक्षा समोर येऊन ठेपलेल्या आहेत. मुलांना त्या दृष्टिकोनातनं अभ्यासाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. मुलांनी, पालकांनी त्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि येणारा आता ह्या पा अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस मार्चला पाचवी ते नववीच्या परीक्षा चालू होत आहेत. मुलामुलींनी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचं करिअर घडलं पाहिजे. आता तसं पाहिलं तर सुट्ट्यांचा मुलं, तरुण मुलं तलावामध्ये, कॅनॉलमध्ये पोहण्याचा आनंद घेत आहेत. आनंद जरूर घ्यावा, परंतु त्या कॅनॉलमध्ये आपण सतर्कतेनं पोहलं पाहिजे. त्याचा आपण मनसोक्त आनंद घेताना काळजी घेतली पाहिजे. मोठी माणसं जबाबदार त्याच्याबरोबर असली पाहिजे. पालकवर्ग त्या ठिकाणी मुलांच्या बरोबर असणं गरजेचं आहे. आपल्या मनापासून आपल्याला असं वाटतं की मुलांनी आनंद जरूर घ्यावा, पण कोणत्या अनुचित घटना कुठली घडू नये. ह्या मागचा एक आम आमचा हा मेसेज आहे. रोखठोक मराठी चॅनल न्यूज नीरा यांचा सतर्कतेनं समाजाला एक प्रकारचा मेसेज देण्याचा सातत्याने प्रयत्न असतो. वेळीच गांभीर्य घेण्या घेणे दखल घेण्याची बाबतीत रोखठोक मराठी चॅनल नीरा आणि पत्रकार दिलीप वाघमारे हे समाजजागृतीचं मनापासून काम करतात, त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. आणि आता येणाऱ्या ह्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये तरुण वर्गाने, विद्यार्थ्यांनी कॅनॉलमध्ये, तलावामध्ये पोहण्याचा आनंद जरूर घ्यावा, पण वेळीच त्याचं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि प्रशासनाने त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्यावर योग्य पद्धतीनं लक्ष देऊन त्यांचं गांभीर्य ओळखावं ही मनापासून विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.